शुभ सकाळ. Shloku Shattu Family व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज सेकंड सॅटर्डे होता, मला सुट्टी होती, मात्र मिस्टरांना ऑफिसला जायचं होतं, मोठ्या मुलाला स्कूलमध्ये एक्झाम होती आज. सो लवकर उठून त्यांचा टिफिन वगैरे रेडी करून दिला. आणि पाऊस बघा खूप छान बाहेर मस्त पडतोय. आज सकाळपासूनच पाऊस जोरदार होता आणि खिडकीत उभं राहून असा पाऊस बघायला ना मला खूप आवडतं. शतायू इथे मस्त छान त्याला थंड वाटतंय म्हणून तो पांघरून घेऊन मस्त झोपला आहे. त्याला पण आज सुट्टी होती. सो दुपारच्या जेवणाची तयारी पण मी सकाळीच करून ठेवली होती, कारण संध्याकाळी आम्हाला अलिबागला जायचं होतं. तर आमचं आता जेवण झालेलं आहे, दुपारचे 2 वाजलेत. आणि हे शतायूचं GKची नोटबुक आहे, ज्याच्यात the great leader म्हणून आपले छत्रपती शिवाजी महाराजांची माहिती आहे आणि एक असा छान फोटो लावायचा आहे. तर ते आता त्याचं करून देते काम. आणि ही सिटीज आहेत ह्या वेगवेगळ्या कुठल्या कुठल्या नावाने ओळखल्या जातात. तर pink city, golden temple, orange city ह्याचे हे पिक्चर्स आहेत. तर ते सुद्धा आता हे कट करून लावायचे आहेत मला. महाराजांची माहिती आहे आणि इथे त्यांचा छान फोटो आपण लावलेला आहे. तर दुसरं एक काम बाकी आहे. Shatayu, identify the cities. Pink city,
Jaipur. Jaipur.
Golden temple, Orange city, City of joy,
Amritsar. Nagpur. Kolkata.
Garden city,
Bangalore.
City of festival,
Madurai.
City of Nawabs,
Lucknow.
And cotton city,
Akola.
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 तर शताईचं ही ॲक्टिव्हिटी बुक, GKची बुक रेडी झालेली आहे आणि त्याला थोडं थोडं येतं आहे पण त्याच्यातलं.
चल ठेवून द्या आता. तर विकेंड आहे शनिवार आणि आम्ही निघालेलो आहोत अलिबागला. वाजलेले आहेत संध्याकाळचे 5 आणि आभाळ बघू शकता एकदम भरून आलेलं आहे. पाऊस जोरदार येणार आहे जर आता आला तर. अजून तर म्हणजे अगदी थेंब थेंब पडतोय, पण एकदम जोरदार पाऊस येणार आहे. मस्त पावसाळी वातावरण झालेलं आहे. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे पाऊस जोरदार सुरू झालेला आहे आणि मस्त आपण हिरवळीच्या मधून चाललेलो आहोत पावसाचा आनंद घेत. हा जरा डोंगराळ असा उंच असा भाग असल्यामुळे इथे बघा पावसाचं जरा जास्तच हे आहे प्रमाण. समोरचं काहीच दिसत नाहीये, एवढा पाऊस आहे. बापरे, तेच हा जंगलाचा भाग आहे ना, म्हणून इथे पाणी जास्त आहे, पाऊस खरं तर. बाकी इतर कुठे नाही जाता आलं तरी आम्ही आमच्या गावी म्हणजेच अलिबागला जात असतो. आणि तसंच आता विकेंड आहे म्हणून आम्ही निघालो.
हो, इथे भरलाय बघ.
आणि इथे एकदम पाऊस गच्च भरलेला आहे. अक्षरशः समोरचे डोंगर आहेत पण ते दिसत नाहीयेत, एवढा डोंगरामध्ये पाऊस एकदम भरलेला आहे. हे बघा.
वॉटरफॉल आहे दादा, वॉटरफॉल बघ.
नाही, पाऊस पडलाय यावेळेस.
हा, ते समोर बघा तो.
बाबा.
आम्हाला बघून घे रबरचं बाबा त्यांचं रेल.
हेच डोंगर उन्हाळ्यामध्ये एकदम रखरखीत झालेले असतात. ते आता तुम्ही बघू शकता पावसाळ्यात एकदम छान हिरवेगार झालेले आहेत. अगदी मन प्रसन्न करून जातं आपलं हे बघून निसर्ग सौंदर्य. तुम्ही बघू शकता शेत एकदम भरली आहेत, कारण पाऊसच खूप पडलेला आहे. या 2-4 दिवसात तर खूप पाऊस पडलाय. ते नवी मुंबईमध्ये रायगड भागामध्ये पाऊस 2-4 दिवसामध्ये खूप झालेला आहे. मागच्या मला वाटतं पावसामुळेच मुलांना एकदा सुट्टी होती. कधी सुट्टी होती रे तुम्हाला? इथे शेतीची बघा कामं चालू आहेत. मला वाटतं मंगळवारीच मुलांना सुट्ट्या दिल्या होत्या, कारण पाऊसच खूप होता, त्याच्यामुळे शाळांना सुट्ट्या जाहीर केल्या होत्या. आभाळ असं खाली आल्यासारखं वाटतंय डोंगरावर. पाऊस तुम्ही पाण्याचा ह्याच्यावरून बघू शकता की ह्या वेळेस भरपूर असा मनसोक्त पाऊस पडलाय. हवेत असा मस्त गारवा आहे आणि निसर्ग सौंदर्य खरंच छान वाटतं, म्हणजे डोळ्यांना पण एकदम आल्हाददायक वाटतंय हे वातावरण.
आणि मारले तुम्ही पहिलं.
ताई मस्त गरमागरम भजी करतायत. इथे मस्त आपली गरमागरम भजी. हे खा शतायू,
गरम आहे, गरम आहे, गरम आहे. हे घे, हे घे, हे घे, हे घे.
पाडशील. मस्त पावसात गरमागरम भजी खायचा आनंद काही वेगळाच असतो ना शतायू? हा,
पावसामध्ये गरम गरम भजी खायचा अलग ही मजा असते.
भजी खूप छान आहे. आताच त्या दादांनी गरमागरम भजी काढलेली आहे. हा मस्त गुळाचा गरमागरम चहा, पाऊस आणि चहा आणि कांदा भजी, असं छान कॉम्बिनेशन. आम्ही जरा थांबलो तिथे आणि चहाचा भजीचा आस्वाद घेतलाय. गुळाचा चहा आहे हा, मस्त आहे. तर खारपाड्याला आला तर नक्की ह्या बापूजी देव वडापाव सेंटरला, ह्या दादा वहिनी जे आहेत त्यांच्या वडापाव सेंटरला नक्की भेट द्या. खूप छान भजी तर खूप मस्त होती. हे बघा, इथे खारपाडामधून आपण जसं इथे हे केलंय, बाहेर इथे आलो तर इथे रस्त्यांचं काम चालू आहे आणि आता ह्या पावसाच्या ह्याच्यामध्ये रस्त्यांचं काम चालू आहे असल्यामुळे ट्रॅफिक पण एवढी होते. इथे पाणी बघा. रस्ते बघू शकता, रस्त्यांची अक्षरशः आतापासूनच अशी चाळण झालेली आहे.
गणपती तू कुठे?
आणि जर गणपतीच्या जर दरम्यान तुम्ही याल तर ह्याच रस्त्यांमुळे खूप सारी ट्रॅफिक आणि मग हे होणार आहेत, कारण आतापासूनच रस्त्यांना बघू शकता एवढे सगळे खड्डे आहेत. अजून पावसाळा नीट निघालेला पण नाहीये. गाडीत बसलोय तर असं वाटतं म्हणजे जहाजात बसून आपण होडीत बसून प्रवास करतोय असं गाडी एकदम हे होते. हे बघा, ही आपली लाल परी. तर या निसर्गाच्या सोबतीला, पावसाच्या सोबतीला ड्रायव्हिंग करताना तुला कसं वाटतंय पराग?
चांगलं, मस्त.
म्हणजे नक्की काय चांगलं मस्त म्हणजे रस्ते वगैरे तुला कसं वाटतात?
हे रस्ते वगैरे, निसर्ग, नैसर्गिक हे वाटतं.
अच्छा.
शूट करायचं हां म्युझिक.
आम्ही जसा प्रवास चालू केलाय, पाऊस एकदम जोरात आहे, मध्येच थांबतोय, मध्येच येतोय. असं पावसाचं एकंदरीत आज वातावरण आहे. आणि हा पाऊस आमच्या नवी मुंबईपासून आता आम्ही इथे पेण क्रॉस केलेला आहे, तरी पण पावसाचं वातावरण इथे पण तसंच आहे. अगदी आल्यानंतर एकदम जोरदार येतोय, पावसाची जोरदार सर येते आणि एकदम ढग काळे झालेले आहेत. आणि मध्येच आपण म्हणतो तसे ढग दाटून आलेले आहेत, ढग अशी दाटून आलेली आहे दिसत आहेत आपल्याला. आणि एकंदरीत छान आमचा हा प्रवास मध्ये मध्ये थांबून मस्त कांदा भजी, चहा याचा आस्वाद घेऊन आम्ही प्रवास आपला करतोय. पोचलो धरमतर खाडीच्या ब्रिजवर, तर इथे बघूया आपण किती पाणी आहे.
भरपूर पाऊस आहे.
पुन्हा मस्त आभाळ दाटून आले, आता पाऊस परत येणार आहे जोरदार. मला वाटतं मला कार्ले खिंडीमध्ये पाऊस लागणार आहे चांगलाच. तर आता आपण तिनविरा धरणाच्या जवळ आलेलो आहोत.
लाल परी.
धरण बघा. चल.
फक्त पाणी दिसतं. ते झूम कर तेवढं. थांब रे. एक काम कर, उतर आणि तिकडे सरळ जा.
चल. तर धरण बघा मस्त भरलेलं आहे. आता आपण एंट्री केलेली आहे कार्ले खिंडीमध्ये. तुम्ही जर माझे मागचे व्लॉग जर बघितलं असेल, जेव्हा आपण मे महिन्यात वगैरे आलो होतो तेव्हा हीच झाडं किती शुष्क आणि हे कोरडी वाटत होती. ते आता हे जंगल एकदम असं हिरवं गच्च बहरलेलं असं वाटतंय. एकदम दाट असं झालंय बघा ना जंगल, की हेच उन्हाळ्यामध्ये एकदम झाडं कशी असतात. मी म्हणाले पण होते त्याच्यामध्ये की उन्हाळ्यामध्ये हेच म्हणजे कार्ले खिंडीचा हा परिसर एकदम शुष्क असतो आणि आता जर तुम्ही बघाल पावसाळ्यामध्ये तर सगळीकडे गर्द झाडी आहे. दोन्ही बाजूंनी एकदम छान झाडी आणि मधून रस्ता.
पात्रदेवी.
आणि इथे आपली आहे पात्रुदेवी. मागच्या वेळेस आपण पात्रुदेवीचं दर्शन घेऊन पुढे गेलो होतो आणि तेव्हाच मी तुम्हाला सांगितलेलं आपल्या वातावरण म्हणजे जे हे आहे त्याची तफावत, डिफरन्स, की उन्हाळ्यामध्ये कसा असतं आणि पावसाळ्यामध्ये निसर्ग कसा चेंज होतो.
आता अलिबागला पोचलो आणि इथे बघा अलिबाग पूर्ण भरूनच गेले पाण्याने.
बापरे, पाणी बरंच भरलेलं आहे.
जो तुम्हाला.
गावात.